शिक्षक समन्वय संघाचा.
दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान मुंबई येथे चालू आहे. आपण हुंकार आंदोलन इथंच केलं होतं, तेव्हा आपल्याला चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय मिळाला, परंतु त्याचं पूर्णतः अनुपालन शासना शासनामार्फत झालेलं नाही. त्यानंतर याच्या वितरणाचे आदेश संच मान्यतेनंतर आपल्याला मिळतील, त्यासाठी सव्वीस दिवस राहुल कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये पुण्याला आंदोलन झालं. त्याची परिपूर्ती अशी झाली की वितरणाचे आदेश स उपसंचालकांनी द्यावेत असं पत्र आयुक्त माननीय शिक्षण आयुक्त यांनी संचालक यांना दिले. संचालक यांनी उपसंचालकांना पत्र काढलंय, परंतु मित्रांनो आपल्याला टप्पा भेटला असं होत नाही. आपण फक्त एक पाऊल पुढे टाकलंय. आपल्याला त्या पत्रानुसार एक काम आपलं कमी झालंय, परंतु निधीची तरतूद व्हावी यासाठी आपण सर्व सर्वजण जाणकार आहात. सर्वांना कळतंय की आपल्याला निधीची तरतूद कशी होणार, सर्वांना माहित आहे. EPC बैठक येणाऱ्या आठवड्यामध्ये आहे, त्या अनुषंगानेच आपण हुंकार आंदोलनाची अठरा तारखेपासून सुरुवात केली आणि त्या त्याची त्या संदर्भात जर थोडीफार माहिती आपल्याला द्यायची असेल तर गेल्या सोमवारीच शिक्षण विभागा विभागाकडून आपली जी लेखाशीटची फाईल आहे ही वित्त विभाग विभागाकडे गेलेली आहे. आजच्या परिस्थितीत ही नसती पत्र क्रमांक एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस एस एम फोर संगणक क्रमांक अकरा पन्नास सहाशे बासष्ट अशी संपूर्ण वित्त विभागाचा प्रवास करून अर्थ शाखेकडे आपली फाईल गेलेली आहे. आणि मित्रांनो, जर आपल्याला असं वाटतंय की आता आपली फाईल कंप्लीट आहे, वित्त विभागाकडे गेली आहे म्हणजे मंजूरच होईल, परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो की मागील दोन अधिवेशनामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपली फाईल तयार झाली होती, परंतु निधीची तरतूद झाली नाही. म्हणून मित्रांनो, एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो की जर आपल्याला आपला टप्पा अनुदान घ्यायचं असेल तर EPC बैठकीपूर्वी आपल्या संख्येचा दबाव, आपल्या आपली संख्या इथं अभूतपूर्व संख्या आपल्या आझाद मैदानात होणे आवश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने आपण EPC बैठकीपूर्वी आझाद मैदान गाठावे. तुम्हाला सांगू इच्छितो, मागील याच महिन्यामध्ये आपण वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी याचे ट्रेनिंग झाले. ट्रेनिंगमध्ये दहा दिवस आपण अतिशय शिस्तीने प्रत्येक तासाला हजेरी लावली, ते ट्रेनिंग पूर्ण केलं. तुमच्या पगारामध्ये जर जो जो कोणी टप्प्यात असेल तुमच्या पगारात वाढ किती होणार आहे?
हार्डली दीड हजार दोन हजार दोन हजार त्या वाढीसाठी आपण दहा दिवस एवढं कठोर प्रशिक्षण पूर्ण करू शकतो. तर आपल्याला जर वीस टक्क्याचा टप्पा वाढला तर तुम्हाला किती पगार वाढू शकते याचं सुद्धा सगळ्यांनी भान ठेवावं. आणि मित्रांनो, जेवढा जेवढेही तुम्ही जेवढ जास्तीत जास्त संख्या आपल्या आझाद मैदानामध्ये जर केली तर आपला प्रश्न मार्गी लागू शकतो. त्यामुळे मित्रांनो, फाईल तयार झाली. यापूर्वी सुद्धा बऱ्याचशा लोकांनी आपल्याला सांगितलंय, फेसबुक लाईव्ह घेतलंय की तुमचं काम झालेलं आहे, तुमचं काम होतच आहे, आता पुढच्या महिन्यात मीटिंग आहे, तुमचं काम होणारच आहे, तुमचं काम झालंच आहे. या आशेवर कोणी राहू नका, कारण शिक्षक समन्वय संघानं जे आतापर्यंत दिलं ते तुम्हाला कोणीच आतापर्यंत देऊ शकलं नाही. त्यामुळे मित्रांनो, शिक्षक समन्वय संघावर विश्वास ठेवा. शिक्षक समन्वय संघानंच आतापर्यंत दिलंय. जे आपण एक नाही कोरभर म्हणा, अर्धी म्हणा, आपण जे खातोय हे केवळ आणि केवळ फक्त शिक्षक समन्वय संघ आपल्याला देतोय. मित्रांनो, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या लेकरांसाठी मी तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो की येत्या सोमवारपासून अभूतपूर्व गर्दी या आझाद मैदानावर झाली पाहिजे. कारण आपली गर्दी, आपली संख्या आणि आपलं यश हे त्याच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळे मित्रांनो, एक कळकळीची पुन्हा पुन्हा विनंती करतो की आपल्या आपण आतापर्यंत जेवढेही आंदोलन केले, आपल्यामध्ये कोणी अध्यक्ष नाही, आपल्यामध्ये कोणी पदाधिकारी नाही, कोणी नेता नाही, आपण टीम म्हणून आतापर्यंत काम करत आलोय. सर्वांनी समन्वयक म्हणून काम बघितलंय. म्हणून वित्त विभागाची सही होऊन सव्वीस तारखेसाठी सत्तावीस तारखेला जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सत्तावीस तारखेपर्यंत जोपर्यंत व्हाईट बुकला आपली सही होत नाही, आपली नोंद होत नाही, तोपर्यंत आझाद मैदान कोणी इथं सोडायचं नाही. त्यामुळे सर्वांना एकदा पुन्हा शेवटचं आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण आझाद मैदान गाठावे. जे
आमदार आमदार वगैरे सगळं.
आणि तसेच शिक्षक समन्वय संघाचे जेवढे समन्वयक आहेत समन्वयक आहेत त्यांना तर विनंती करतोच करतो, परंतु जेवढे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार असतील त्यांना सुद्धा विनंती करतो की आमच्या या आंदोलनाला यश मिळवून देण्यासाठी आपण मंत्रालयाने पाठपुरावा, वित्त विभागाने पाठपुरावा करावा आणि आमच्या आंदोलनाचं आमचे हात आपण बळकट करावे. म्हणजेच आम्ही तुमचे सुद्धा हात बळकट बळकट करीत असतो. आम्ही जर इथं लढलो तर तुम्ही सुद्धा मंत्रालयामध्ये चांगले लढू शकाल. यासाठी सर्व शिक्षक आमदारांना सुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून याच अधिवेशनापूर्वी इपेकच्या बैठकीमध्ये आमचा विषय येऊन व्हाईट बुकमध्ये नोंद व्हावी यासाठी आपण प्रयत्न करावे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने मित्रांनो, हे कधी होऊ शकेल जर आपली संख्या आझाद मैदानात असेल तर. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने आपण आझाद मैदान गाठावे ही कळकळीची विनंती करतो. जय शिक्षक समन्वय संघ, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक एकजुटीचा, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
अरे अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे अनुदान आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
धन्यवाद.